महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जानेवारी अठ्ठावीस रोजी एका दुर्दैवी विमान अपघातात निधन झाले. या घटनेमुळे अवघा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला असून ठिकठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहणारे फलक लावून नागरिक आपले दुःख व्यक्त करत आहेत. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत शहरात नगरपंचायतीने अजितदादांना श्रद्धांजली वाहणारे हे फ्लेक्स अत्यंत वाईट पद्धतीने काढून टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून संबंधितांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांनी यासंदर्भात ट्विटरवर एक पोस्ट शेअर करत आपली नाराजी व्यक्त केली. त्यांनी म्हटले आहे की, माझ्या मतदारसंघात कर्जत शहरात नागरिकांनी अत्यंत दुःखी भावनेने आणि जड अंतःकरणाने लावलेले अजितदादांच्या श्रद्धांजलीचे फ्लेक्स नगरपंचायतीने अत्यंत वाईट पद्धतीने काढून टाकले आहेत. ही बाब अत्यंत संतापजनक असून अजितदादांचा अवमान करणारी आहे. प्रशासनाचे हे कृत्य नागरिकांच्या भावनांचा अनादर करणारे आणि त्यांच्या दुःखावर मीठ चोळणारे आहे. सरकारने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, असे पोस्ट केले आहे. न्यूज आणि महत्त्वाच्या घडामोडींची सर्वात अचूक माहिती मिळवण्यासाठी लगेच आमचे Viral forty six या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.